You're watching Ahmednagar City Channel.
जागरण गोंधळ आणि तमाशा असे मनोरंजनाचे काम करून स्वतःचा आणि आपल्या मुलीचा उदरनिर्वाह करणाऱ्या स्वाती भरत साठे यांच्यावर शब्बीर कासिम शेख यांच्याकडून होणाऱ्या अत्याचार अन्यायाविरुद्ध शेवगाव पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली असता शेवगाव पोलीस स्टेशनने अर्जाची दखल न घेतल्याने त्यांनी पोलीस अधीक्षक यांना निवेदन दिले.
मी संजय सोनाजी वाल्हेकर, विश्वगामी पत्रकार संघटनेच्या वतीनं आज जे निवेदन साठेताईंनी दिलेलं आहे त्या संदर्भावर मला असं म्हणायचं आहे की आज देशाला स्वातंत्र्य मिळालं तरी आजही एवढा अन्याय अत्याचार या महिलेवर व्हायला नको आहे. ती एक कलाकार आहे, ती कला करून उपजीविका करणे हा काही गुन्हा नाही आणि म्हणून त्यांचा जो तमाशाचा फड ज्यांनी जाळला, तमाशा कलावंताला उलट सरकार मानधन देते, पण यात उलटच चाललेलं आहे. त्यांचा जो तमाशाचा फड ज्यांनी जाळला किंवा त्यांना त्रास देणं, त्यांच्याकडून काही गोष्टीची मागणी करणं, हे आम्ही याचा जाहीर निषेध करतो. विश्वगामी पत्रकार संघटनेच्या वतीनं आमच्याकडे नाना असतील, त्यानंतर आमच्या ताई आलेल्या आहेत तिथं बोरुडे ताई, त्यानंतर सुनील सकट आहेत, त्यानंतर वाघमारे साहेब आहेत. आम्ही सर्व संघटनाचे पदाधिकारी सर्वजणांनी एकत्र येऊन हा विषय समजून घेतला आणि त्या पद्धतीनं आम्ही या कार्यालयाला भेट दिली. आम्ही खैरे साहेबांना, अपर जिल्हाधीक्षक खैरे साहेब यांची भेट घेतली असता त्यांनी संबंधित PIकडे त्या प्रश्न सोपवलेला आहे, त्यांना भेटायचं सांगितलेलं आहे. परंतु यामध्ये आमच्या पत्रकार संघटनेच्या वतीनं अशी आमची मागणी आहे की बुवा संबंधित व्यक्तीवर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल व्हावा, त्यानंतर त्यांचं बंगला जाळलेला आहे त्या बंगल्याचा जळीताचा गुन्हा दाखल व्हावा आणि तिसरा मुद्दा असा आहे की त्यांच्या ज्या मुली आहेत त्या मुलींची मागणी तो करत आहे त्याबद्दल 376चा गुन्हा दाखल व्हावा. असे विविध गुन्हे दाखल होऊन सदर व्यक्तीस शिक्षा व्हावी आणि त्यामुळं या महिलेचं जीवन किंवा तिला त्या शेवगाव तालुक्यामध्ये राहता येईल अशी जी त्याने धमकी दिलेली आहे ती व्यवस्थित होईल, एवढीच आमची या विश्वगामी पत्रकार संघटनेच्या वतीनं मागणी आहे.
आज अप्पर पोलीस अधीक्षक खैरे साहेबांना येऊन आम्ही SP ऑफिसला भेट दिली. स्वाती भारत साठे या महिलावर जो अन्याय होत आहे तो अन्याय कुठेतरी थांबायला हवा आहे आणि जो अन्याय करणारा आहे हा शब्बीर कासम शेख शेवगाव इथं राहणार आहे आणि ह्या ज्या महिला आहे यांच्यावर जो अत्याचार होत आहे ह्या वारंवार पोलीस स्टेशनला जाऊन तरी तिच्यावर कोणी दखल अंदाज कोणी केला नाही किंवा तिची दखल घेतली गेली नाही. तर मला प्रशासनाला एवढीच एक विनंती आहे की ह्या जी तमाशागिरी करणारी बाई आहे ही रोजीरोटी ती आपली स्वतः कष्ट करून खाणारी महिला आहे आणि ह्या ज्या महिलावर जो समोरचा माणूस जो आहे शब्बीर कासम शेख, ह्या माणसाला बोलावून प्रशासनाने जो दंड त्याच्यावर चांगली कारवाई केली पाहिजे, प्रतिबंधक कारवाई जी आहे ती केली पाहिजे का त्या महिलाला तो छेडणार नाही. तो म्हणतो तू माझी बायको आहे, तू माझा आई आहे, असं आहे, हे त्याला मान्यता नाही आहे. जर बायको असली तर तू तुझ्या बायकोचं घर जाळशील का? त्या बाईला तू त्रास देशील का? तू तुझ्या बायको मुलांना असं करशील का? मग ही पण कोणती तरी एक आईची मुलगी आहे, बरोबर की नाही?
कोणती राहील
त्या बाईला त्रास देणं त्याच्या एकही त्याचा अधिकार नाही आहे. आणि त्याला जास्तीत जास्त जेवढी मला त्रास वाटतं का जर त्याला माझ्यासमोर आणलं ना तर मी त्याला इतकं असं काय करायला आणि काय नाही हे मीही सांगू शकत नाही. पण माझी हात जोडून विनंती आहे प्रशासनाला का ह्या इस्मावर जेवढी जास्त कारवाई, जेवढी कठोर कारवाई करायची तेवढी कारवाई करावी.
मी स्वाती भारत साठे, मी शेवगाव इथली आहे. मी एक तमाशा कलाकार जागरणमध्ये असं कार्यक्रम करून पोट भरते. पण एक शब्बीर कासम शेख नावाचा माणूस आहे, त्यांनी मला एक 4-5 वर्षापासून भरपूर त्रास दिला. म्हणजे मला मारहाण करणे, जातीवर शिवी देणे, मारा मांगाचे तुम्ही तुम्ही काय करणार आहे, माझ्या मुलींवर नजर ठेवतो, माझ्या मुलींना डायरेक्ट बोलतो का तुझी मम्मी आता वयस्कर झाली, मला तिच्यात इंटरेस्ट नाही राहिला, मला तुम्ही तुमच्या तिघीतील एक कुणीतरी माझ्यापाशी राहा अशी आम्हाला मागणी करतो. आणि नाही केलं की मारहाण करतो. आमच्या तमाशाचा पैसा सगळं त्याला दिला आणि नाही दिला की आम्ही तुम्हाला तिथं राहून देणार नाही, तुम्हाला शेवगात जगून देणार नाही, तुम्हाला घरदार ठेवणार नाही, अशी वारंवार त्याची आम्हाला धमकी होती. आणि त्यांनी ते शेवट केलं, माझं घर जाळलं त्यांनी. आणि त्यांनी मला बोललाच होता की मी तुला रस्त्यावर आणणार, मी तुला कधीच जगून देणार नाही, तुला माझ्या खाली एक पोरगी तुझी द्यावंच लागणार आहे तर मी तुला राहून देईन. आणि मी शेवगाव पोलीस स्टेशनला लय वेळेस मदत मागितली, पण मला शेवगाव पोलीस स्टेशननी दखलच माझी घेतली नाही. का नाही घेतली तर तो नगरसेवक आहे आणि त्याच्याकडे राजकीय माणसं आहेत, त्याच्याकडे पैसा आहे, तो दोन्ही ताकदीचा वापर करतो आणि तो मला मदत मिळवून देत नाही. आणि माझ्यावर जे अन्याय झाला आहे ह्याला फक्त जबाबदार शेवगाव पोलीस स्टेशन आहे. कारण शेवगाव पोलीस स्टेशनच्या मी हात जोडून 4 वर्षापासून मी मदत मागते, तर ते मला सांगतं, तो डायरेक्ट सांगतो की तू नवरा बायको होता, आमच्या नवरा बायकोच्या मॅटरमध्ये येऊ नका. मग नवरा आहे म्हणून काय बायकोला नाचून नवरा खातो का? कुठला नवरा आहे असा? मग यांनी माझं शेवट असं इतक्या म्हणजे माझ्यावर इतकी तकलीफ केलेली आहे. मी औषध पण पेले शेवगाव पोलीस स्टेशनला, तरी माझी दखल घेतलेली नाही आहे. माझी फक्त हात जोडून एवढीच विनंती आहे का पोलीस स्टेशनला म्हणा, सगळ्या अधिकाऱ्यांना म्हणा, SP साहेबांना, मला फक्त न्याय मिळावा, मला काय नको, मला न्याय मिळाला पाहिजे.
मला न्याय मिळावा, न्याय मिळावा,
आणि या माणसापासून मला, माझ्या मुलींना, माझ्या नातूंना धोका आहे.
न्याय नाही मिळाला बरं काय, न्याय नाही मिळाला मी हटणार नाही, एवढं बोला.
हा हा आणि न्याय नाही मिळाला तर मी हटणार नाही, मी उपोषण मांडणार.
बस.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagarमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.